श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त सर्व स्वामी भक्तांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तर आज आपण काही असे उपाय बघणार आहोत ज्याने करून आपल्या घरी सुख शांती समृद्धी नाही तर प्रत्येकजण प्रत्येक स्वामी भक्त आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो प्रत्येकजण आपल्या घरामध्ये दिवा लावतो पण दिवा लावून जर त्याच्यामध्ये काही अशा गोष्टी आपण ठेवल्या टाकल्या तर त्याचा उपयोग काय होतो त्याचा बेनिफिट काय होतो किंवा त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर काय होतो हेच आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत जर तुम्ही गाईच्या दुपारचा दिवा लावत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला तीन ते सहा अशा काळी मिरी टाकायची आहेत जी आपण जेवणामध्ये वापरतो काळी मिरी जर तुम्ही आपल्या देवामध्ये टाकली एक आठवड्यावर टाकून बघा का, त्यामुळे काय होतं आर्थिक तंगी जी असते ना ती दूर होते हळूहळू दूर होण्यास मदत होते त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो दिवा असतो तो तो एक त्या गाईच्या तुपाचा असतो तिळाच्या तेलाचा असतो किंवा आपण जे खाण्याचं ते, ते, तेल वापरतो म्हणजे शेंगदाण्याचं तेल असेल त्याचा दिवा आपण लावतो तर त्याच्यामध्ये जर तुम्ही अकरा ते एकवीस काळे तीळ टाकले ना तर काळ्या तिळामुळे काय होतो शनीची जी पिढा आहे ती दूर होते आणि शनिदेव प्रसन्न होण्यास मदत होते त्यामुळे जेवढे संकट आपल्या पाठी आलेले आहे ते हळूहळू कमी होतात आणि दूर होतात तिसरं तुम्हाला काय करायचं हे आपण जो दिवा लावतो त्याच्यामध्ये चिमूटवर हळद टाका हळद टाकल्यामुळे काय होतो आरोग्य सुधारण्यास मदत होते खूप जणांच्या घरी माणसं आजारी असतात किंवा कायमचा आजार पण आलेलं असतं तर त्या दिव्यामध्ये तुम्ही हळद टाका ह्या सगळे दिवे तुम्हाला क म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या किती दिवसासाठी टाकायच्या आहे एक आठवडाभर ते एकवीस दिवस एक म्हणजे सात दिवस किंवा एकवीस दिवस हे जे उपाय आहे ते तुम्हाला सात किंवा एकवीस दिवस करायचे आहे आणि त्याच्या अगोदर तुम्हाला त्याचा बेनिफिट नक्की भेटेल दिसेल ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका जर तुम्ही दिव्यामध्ये अक्षदा ज्या एकवीस अक्षदा आहेत म्हणजे एकवीस अक्षदा घ्यायचे आहेत म्हणजे अखंड तांदूळ घ्यायचे आहेत ते दिव्यात टाकायचे आहेत हा दिवा तुम्ही सात दिवस प्रज्वलित केला तर तुमचं आयुष्यसुद्धा त्या अक्षदासारखं अखंड होतं आणि म्हणजे म्हणतात ना आयुष्याला आपल्याला गती भेटते त्याचबरोबर दिव्यामध्ये एक छोटीशी गोष्ट म्हणजे लवंग एखादी लवंग एक किंवा दोन जर लवंगा किंवा जर तुम्हाला जमत असेल तर सात लवंगा या दिव्यामध्ये टाका त्या टाकल्यामुळे आपल्याकडे वाईट नजर लागत नाही घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि आपल्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते त्यानंतरची गोष्ट आहे भीमसेन कापूर एक चिमुडभर भीमसेन कापूर जर तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकला तर घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते घरातलं वातावरण शुद्ध होतं ज्यावेळेस घरातलं वातावरण शुद्ध होतं पॉझिटिव्ह एनर्जी येते तर सगळीकडे सकारात्मकता आपल्याला बघायला भेटते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते आता ह्या झाल्या सर्व गोष्टी की गाईच्या तुपामध्ये तू, ते तु तुपाचा दिवा कसा लावायचा किंवा काय तुम्हाला त्याच्यात टाकायचं आहे एखादं कार्य संपन्न करण्यासाठी तुम्हाला त्याच्यामध्ये काय टाकायचं आहे तर मी परत एकदा सांगते सगळ्यात पहिला म्हणजे काळी देळ शनिदेवाची बाधा दूर करण्यासाठी त्यानंतर गाईच्या तुपामध्ये काळी मिरी टाकायची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी चिमूटभर हळद टाकायची आहे आरोग्यासाठी लावून तुम्हाला टाकायचं आहे पॉझिटिव्ह एनर्जीसाठी कापू टाकायचा आहे तोसुद्धा पॉझिटिव्ह एनर्जीसाठी ह्या सगळ्या गोष्टी टाकून दिव्यामध्ये टाकून दिवा लावून बघा खरोखर बेनिफिट भेट भेटतो काही वस्तू जळतील काही वस्तू तशाच राहतील तर काय करायचं आहे ते कुठेही फेकून न देता घरामध्ये ती तुळशी माता आहे तिच्यामध्ये ठेवा किंवा एखादं झाड असेल तर त्याच्याकडे ते ठेवा दिवा स्वच्छ धुवा परत तो दिवा लावा आणि हे कंटिन्यूस तुम्ही एक आठवडा एक महिना करून बघा रोज केलं तरी त्याचा चांगलाच बेनिफिट तुम्हाला भेटेल आणि हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि जर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला भेटतील आणि या छोट्या छोट्या उपायामुळे आपलं आयुष्य बदलून जाईल नक्की बघा आणि कमेंटमध्ये न्यायला विसरू नका श्री स्वामी समर्थ शंभर टक्के सबस्क्राईब करा आणि चांगली चांगले व्हि वाढवा श्री गुटुदेवी बदल